चिंचपाडा ते कोळदा दरम्यान रेल्वे रुळाचे दुरुस्तीच्या कामामुळे सात दिवस महामार्ग क्रमांक सहा वर वाहतूक बंद. अवजड वाहने बंदीचे जिल्हा दंडाधिकारी यांचे आदेश. नंदुरबार जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात वाहन गुजरात राज्यात ये जा करीत असतात. मात्र चिंचपाडा ते कोळदा दरम्यान रेल्वे रूळ दुरुस्तीच्या कामासाठी नंदुरबार ते नवापूर मार्गावरील रेल्वे क्रॉसिंग गेट नंबर चौऱ्याहत्तर चिंचपाडा ते कोळदा या मार्गावरील वाहतूक तीस जानेवारीपासून ते सहा फेब्रुवारीपर्यंत बंद करण्यात येणार असल्याचे जिल्हा दंडाधिकारी यांनी आदेश दिले आहे. या मार्गावरील पर्यायी वाहतूक उच्छल धानोरा मार्गे नंदुरबारकडे व नंदुरबारकडून गुजरात राज्याकडे जाणारी वाहने त्याच मार्गे जातील, असेही आदेशात नमूद करण्यात आले आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.